ज्वारीचा चीक काढून केलेले ज्वारीचे पळी पापड हे बघा. तळल्यानंतर आहे ना हे पापड अगदी पांढरे शुभ्र खूप छान असे दिसतात आणि चवीलाही आपली कुरडई असते ना तर तशीच थोडीशी आंबट आणि अशी कुरडईसारखी चव लागते. हे पापड आहेत ना खूप खुसखुशीत बनतात. तर या ज्वारीच्या पापडांना आहे ना काही ठिकाणी बिबड्यासुद्धा म्हणतात. तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर नमस्कार, मी शैला आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज करणार आहोत ज्वारीचं चीक काढून ज्वारीचे पापड. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. 1 किलो ज्वारी घेतली आणि ती स्वच्छ चाळून निवडून घेतली. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला ही ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 वेळा स्वच्छ पाण्याने आपली ज्वारी धुवून झाली ना मग त्या ज्वारीमध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि 3 दिवस 3 रात्र ही ज्वारी भिजवून द्यायची आणि चौथ्या दिवशी चाळणीत निथळत ठेवून नंतर ती वाळायला टाकायची. 3-4 तासामध्ये ज्वारी आपली छान वाळते. तर ही ज्वारी आहे ना तुम्हाला जर मिक्सरवर दळायची असेल तर सावलीत वाळवायची आणि जर गिरणीतून दळून आणायची असेल तर मग तुम्ही ही उन्हात वाळवू शकता. आणि जास्त कडक वाळवायची गरज नाही आहे, हाताची मोठी येईन किंवा हाताला थोडंसं थंड लागेल एवढीच ज्वारी वाळवायची. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी ज्वारी घ्यायची आणि मिक्सरवरती दळायची. थोडा ओलसरपणा असल्यामुळे ना त्यातला भुस्सा पटकन अलग होतो आणि पीठ बाजूला आपलं तयार होतं. तर आता हे मी थोडंसं ज्वारी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आणि दळून घेतली आहे. बघा पटकन बारीक झाली, कारण की ज्वारीमध्ये थोडासा ओलसरपणा होता. आणि आपली सोजीची चाळणी असते ना बारीक होलची, तर तिने मी हे सर्व पीठ चाळून घेतले. चाळून घेतल्यानंतर खूप छान भुसा एकीकडं आणि पीठ एकीकडं झालं होतं. असा भुसा निघालाय, पटकन अगदी वेगळ्या बाजूला झाला. आता ज्वारी दळून आहे ना हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढले आणि छान आपलं मऊसर पीठ झालंय. बारीक चाळण जर नसेल ना तर आपली पुरण चाळायची चाळण असते ना तिने हे पीठ चाळलं ना तरी पण चालतं. आता हे पीठ एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये ओतल्यानंतर याच्यात आहे ना थोडं थोडं पाणी घालून या पिठाच्या ज्या गोठळ्या झालेल्या असतात ना त्या गोठळ्या हाताने मोडून घ्यायच्यात. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं आणि हाताने चांगल्या या गाठी मोडून घ्यायच्यात. आणि पाणी कमी टाकल्यामुळे ना या गोठळ्या पटकन मोडतात आणि पीठ अगदी एकजीव होतं. आता जवळजवळ ह्या पिठातल्या आहेत ना सगळ्या गोठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत आणि पीठ छान मिक्स पाण्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर काय करायचं की ह्याच्यामध्ये आहे ना भरपूर पाणी घालून घ्यायचे.
पाणी भरपूर घातल्यामुळं काय होतं की जो कोंडा असतो ना तो पाण्यावर तरंगतो आणि चीक असतो ना तो चीक खाली तळाला बसतो. आणि हा कोंडा जर पाण्यावरती तरंगला तर परत वरचं पाणी ओतून द्यायचं आणि त्याच्यामध्ये परत भरपूर पाणी टाकून ठेवायचं आणि रात्रभर हे पातेल्याला हलवायचं नाही, म्हणजे चीक आहे ना चांगला तळाला बसतो. आता झाकण ठेवलं आहे आणि हे पीठ आहे ना रात्रभर असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा वरवर पाणी साठून राहिले आणि खाली एकदम चीकच राहिलेला आहे. आता हे वरचं वरचं पाणी आहे ना अलगद काढून टाकायचं आहे. आपण कुरडयाच्या चिकाला जसं करतो ना त्याचप्रमाणे करायचं आहे. जास्त हलवायचं नाही, अलगद हाताने काढायचे, नाही तर मग चीक पण पाण्यामध्ये मिक्स होईल आणि पाण्याबरोबर चीकही खाली येईल. आणि पाण्याबरोबर जर चीक खाली पडायला लागला ना तर मग आपल्याला थांबायचं आहे. तर बऱ्यापैकी मी हे पाणी काढून टाकले आणि चीक बघा अगदी तळाला घट्ट बसलाय आणि हा चीक आपला तयार आहे. ज्याप्रमाणे आपण कुरडईचा चीक काढतो ना त्याचप्रमाणे आपला ज्वारीचा चीकही असाच तयार होतो. या पद्धतीनेच आपण ज्वारीचा चीकही काढायचा आहे. आपण कुरडयाच्या चिकाला आहे ना जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेतो, पण ज्वारीचे आपल्याला पळी पापड करायचे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण घेणं आपल्याला योग्य घेणं हे कधीही फायदेशीर ठरते. तर आता हा चीक मी आहे ना चांगला मोडून घेते, गुठळ्या असेल तर त्याही फोडून घेते आणि छान असा मऊ मिक्स करून घेतला आहे. चीक आता आपण मोजायचा आहे. तर या पातेल्यामध्ये मी हा चीक काढला आहे. तर साधारण अर्ध पातेला आणि थोडंसं पाऊण पातेला असा हा चीक आपला भरला आहे. तर या पाऊण पातेल्याला आहे ना मी आता एक पातेलं आणि थोडंसं जास्त पाणी टाकणार आहे. तर मी इथे आहे ना पाऊण पातेलं चीक होता, तर मी त्याच्यासाठी 2 पातेले पाणी टाकले. मी हे 2 पातेले पाणी पातेल्यामध्ये उकळायला ठेवले आणि जर जास्तीचं पाणी लागलं तर तेही बाजूला गरम करून ठेवलं आहे. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आहे. साधारण मी 2 चमचे 1 किलो पापड्यासाठी 2 चमचे मीठ मी टाकले आणि थोडेसे पांढरे तीळ पण टाकते. तीळ हे पापडामध्ये खूप छान दिसतात. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला हा चीक टाकायचा आहे. तर चीक कसा टाकायचा, एका हातामध्ये चीक आणि एका हातामध्ये आपल्याला चमचा घ्यायचा आहे किंवा पळी घ्यायची आणि या पळीच्या साहाय्याने आपल्याला हा चीक हलवायचा आहे. तर चीक हे ना एकदम न टाकता थोडा थोडा टाकायचा आहे आणि एका हाताने आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्या चिकाच्या गाठी होणार नाहीत. तर माझं आता सर्व चीक इथे टाकून झालं आहे आणि आता थोडंसं फास्ट हलवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला गुठळ्या मोडायला सोपं जातं. आणि या कमी गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनटं असा हा चीक हटवून घ्यायचा आहे.
म्हणजे यातल्या सर्व ज्या बारीक मोठ्या गुठळ्या असतील ना त्या मोडून निघतील. तर 4 ते 5 मिनटं झालेत आणि बऱ्याच गुठळ्या आपल्या मोडलेल्या गेलेल्या आहेत आणि चीक पण छान झालं आहे. आणि पाणी जर लागलं ना तर गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि एक महत्त्वाची काळजी म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाही. तर हा चीक आहे ना दर 5-5 मिनिटांनी आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आणि पाण्याचं म्हणाल तर ज्वारीची क्वालिटी कशी आहे त्याच्यावर पण पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. तर काही ज्वारीला पाणी जास्त लागतं तर काही ज्वारीला पाणी कमी लागतं. तर तुमची ज्वारी कशी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाका. तर एक 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण याच्यावरती आहे ना झाकण ठेवणार आहोत. थोडंसं मी प्लेटमध्ये काढून बघितलं तर चीक असा पसरत नव्हता, गोळा होत होता. तर अर्धा चीक आपला शिजलेला होता. आणि आता आपण झाकण ठेवून द्यायचे त्याच्यावरती. झाकण ठेवल्यानंतर या चिकाला 20 ते 25 मिनटं शिजायला लागतात. तर 20 ते 25 मिनटं झालेली आहेत आणि आपला चीक पण छान शिजला आहे. आणि आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊन या पापड्या एका प्लॅस्टिकच्या सेटवर टाकायच्यात. जेव्हा पातेल्यामध्ये आपण हा चीक घेतो ना पापड्या टाकायला तर बाकीचा चीक हा मंद गॅसवरच ठेवायचा आहे, कारण की हा चीक आहे ना गार नाही झाला पाहिजे. गरम गरम असेल तरच ह्या पापड्या बनवता येतात. तर मी थोड्याशा पातेल्यामध्ये काढून घेतला आहे चीक आणि बाकीचा तसंच गॅसवरती सर्व पापड्या आपल्या आता घालून झालेल्या आहेत. सगळे पापड एकसारख्या पद्धतीने घालून झाल्यानंतर याला आता उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. तर एक दिवसात हे पापड वाळत नाही, याला वाळायला 2 दिवस लागतात. आणि हे पापड घालताना थोडेसे जाडसर घालायचे, वाळून ते खूप पातळ होतात. तर बघा आपले पापड एकदम छान झालेत आणि वाळलेत पण खूप कडक. तर आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. छान कढईत तेल टाकले आणि तेल पण तापले आणि पापड पण दुप्पट फुलतोय. अजून काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. एकदा तेलाने ताव धरला ना की मग पापड अगदी खूप फुलतात. तर छान असे पांढरे शुभ्र पापड झालेत, अजिबात लाल वगैरे पापड पडलेला नाही आहे आणि कुरकुरीत पण खूप झाला आहे. आता हे उरलेले पापड आहेत ना एका स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे. वर्षभर त्याला काहीही होत नाही, जसे आहे तसेच राहतात. तुम्ही सुद्धा अशी ज्वारीची पळी पापड चीक काढून केलेले हे पळी पापड आहेत ना, ही रेसिपी एकदा अवश्य करून बघा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.